कामरगाव परिसरातील शेतकऱ्यांनी चार एकर तूर पिकावर जनावरे चारून फिरविला ट्रॅक्टर. वाशिम जिल्ह्यातील कामरगाव परिसरात तथा जिल्ह्यातील संपूर्ण भागात यावर्षी अतिवृष्टी पाऊस जास्त पडल्याने शेतकरी बांधवांच्या सर्व पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामध्ये जिल्ह्यातील सर्वच नेते मंडळी यांनी वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलने, उपोषणे, निवेदने दिली, परंतु दिवाळी येऊन शासनाची मदत मिळाली नाही. म्हणजे यावेळी शेतकरी बांधवांवर पुन्हा उपासमारीची पाळी आली आहे. त्यामध्ये यावेळी अति पावसाने शेतकऱ्यांना एकरी दोन पोते ॲव्हरेज आला आहे. सोयाबीनला भाव नाही. त्यामध्ये व्यापारी वर्ग सोयाबीनमध्ये मात्र असल्याने दहा किलो गट्टी अशा प्रकारची शेतकऱ्यांची फसवणूक करून शासन व व्यापारी शेतकरी बांधवांच्या हातावर तुरी देत आहेत. म्हणून कामरगाव येथील शेतकरी यश गायकवाड याने गट क्रमांक बावीसमधील चार एकरमध्ये सात क्विंटल सोयाबीन झाले. त्यामुळे निराश होऊन संपूर्ण शेतात जनावरे चारून ट्रॅक्टर फिरविला असल्याची माहिती युवा शेतकरी यश गायकवाड कामरगाव यांनी प्रतिनिधी यांना बोलताना दिली माहिती. प्रतिनिधी गोपाल तिवारी.